सकाळचे 5:30 5:45 झाले आणि आता घरून निघतोय. कशासाठी तर Duke's Nose पॉईंट लोणावळा इथे जाण्यासाठी. आपली बाईक पार्टनर आपल्या बरोबर आहे, ती घेऊन एक मित्र SK Shreyas Patil, आम्ही दोघंजणं जाणार आहे. तर आता इथून श्रेयस पाटीलच्या घरी पुण्यामध्ये, तिथून लोणावळ्या मार्गे आपण पुढचा प्रवास करणार आहे. तर चला मग. 5:45ला निघालो होतो हडपसरवरनं आणि आता बरोबर 7:45 वाजलेले आहेत आणि आम्ही लोणावळ्यामध्ये पोहोचलेलो आहे. एक 80-85 किलोमीटर असेल. आणि इथं अन्नपूर्णा हॉटेल आहे, ते सकाळ सकाळ ओपन दिसलं आम्हाला, त्यामुळे आम्ही इथं ब्रेकफास्टला थांबलेलो. इथून हार्डली आम्हाला काही 15 किलोमीटर जायचं आहे आणि तिथून पुढे एक तासाभराचा ट्रेक करायचा आहे. येताना वाटेमध्ये एस केला घेतलं होतं आणि आता इथं ब्रेकफास्ट करणार आहे. तर ब्रेकफास्टमध्ये मिसळ आणि शिरा वगैरे आता पाहूयात काय काय मिळतंय चांगलं, ते खाऊयात थोडंसं, परत पुढं चालूयात आपण.
हा, चालू झाला.
सकाळी बरोबर आत्ता 8:24 म्हणजे 8:30 वाजता आम्ही नाश्ता करून लोणावळ्यामध्ये या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आपण पाहिलं तर बुशी डॅमच्या बॅक साईडला ही जागा येते आणि या डोंगराने आता वरती जायचं आहे. धुकं एवढं आहे की 100 मीटरच्या पुढचं किंवा 100 पण नाही, 50 मीटरच्या पुढचं नीट दिसत नाही आहे. पण आता इथं गुरं राखणारे बाबा आहेत, तर त्यांच्याकडे चाललो आहे आणि इथं घोड्याचा तबेला आहे मोठा या साईडला. तर या घोड्याच्या तबेल्यामध्ये आम्ही आमचे दोघांचे हेल्मेट ठेवलेले आहेत आणि या रोडनी पुढे चालत राहणार आहे. बघूयात मग आपण, चला.
काढून घेऊ.
घेतो की.
क्या बात आहे.
3 वर्ष 2 महिने 15 दिवस. हा, आता एप्रिल मध्ये रिटायर झालो.
आताच रिटर्न झालं म्हणायचं तुम्ही.
4-5 4 महिने झाले. काय वाटत नाही.
हा, चालू चालू केलेलं आहे. डिस्टन्सवरती तर असं वाटतंय 2 किलोमीटर वॉकिंग असावं. पुढे गेल्यावरती हाईक किती आहे कळेलच आपल्याला. आता लँडस्केप होता थोडासा, त्या लँडस्केपपासून लेफ्ट टर्न घेतलेलं आहे आपण आणि पाहिले तर आपण अशी पाऊल वाट. अशा पद्धतीचा रोड आहे इकडे चालायला. याचा व्ह्यू दिवाळीनंतर हिवाळ्यामध्ये वेगळ्या प्रकारचा असतो. म्हणजे हिवाळ्यामध्ये मला असं धुकं वगैरे दिसणार नाही, पण जो Duke's Nose पॉईंट आहे त्या Duke's Nose पॉईंटला गेल्यानंतर जो लोणावळ्याचा खालचा भाग म्हणजे खोपोली साईड जी आपल्याला दिसते तो व्ह्यू पाहण्यासारखा असतो. त्यामुळे पावसाळा संपल्यासुद्धा खूप सारे लोक इकडे येत असतात. भयानक दुकान, भयानक वार आहे, काही दिसत नाही आहे. इथून हा रोड आहे पुढे जायला आपल्याला. मोबाईलमध्ये 10 फुटाचा माणूस पण क्लिअर दिसत नाही, एवढं धुकं आहे. पण मस्त वातावरण आहे. ग्रेट. मध्ये आलं की आपल्याला असं एक झाड दिसतं. जवळजवळ 30 मिनिटं चालल्यानंतर आपल्याला हे झाड लागलेलं आहे. अजून 15-20 मिनिटं लागतील असं एक मुलगा भेटला होता आपल्याला, त्यांनी सांगितलेलं आहे. आता या रोडनीच आपण पुढे चालत राहणार आहे. हे झाड लागले की आपण बरोबर चाललेलो आहे असा आपण अंदाज धरायचा आणि या रोडने आपण चालत जाऊ. ओके, असे रोड आहेत चढायला डोंगराच्या साईडने आपल्याला. इकडून इकडून हळूहळू आता आपल्याला वरती चढत राहायचे. ही पायवाट दिसती मळलेली, तर या पायवाटेने आपण हळूहळू वरती जाणार आहे.
हे जे खेळ टोकले दिसते ते थंडीमध्ये इकडं नाईटला कॅम्पेन चालतं. आणि हा तो पॉईंट आहे, जे पॉईंट्स होते आपण एवढ्या वरती आलेलो आहे. खूप घसरड आहे, रिस्की नाही पण खूप घसरड आहे. नागफणी मंदिर आपण ह्याला म्हणतो, शंकराचं मंदिर आहे. सकाळी जसं सांगितलं होतं मी की 5:45ला घरून निघालो होतो, तर 5:45ला निघाल्यापासून आत्ता 9:20 झालेले आहेत. म्हणजे जवळजवळ आम्ही 3.5 तासामध्ये नाश्ता करून इथपर्यंत आलो. म्हणजे हार्डली हडपसर पुण्यापासून आपण 3 तासामध्ये इथं येऊ शकतो. तर या पॉईंटचं वैशिष्ट्य म्हणजे लोणावळा आणि खंडाळ्याच्या मध्यभागी हा बरोबर पॉईंट येतो. आणि हा पॉईंट जर आपण पाहिला तर इथं शंकराचं मंदिर आहे. या मंदिराला नागफणी मंदिर असंही म्हणतात. त्याचबरोबर या पॉईंटला नागफणी पॉईंट असंही म्हणतात. आणि या पॉईंटचं आणखीन एक नाव आहे Duke's Nose. Duke's Nose हे नाव ड्यूक ऑफ व्हॅलेंटाईन या माणसाच्या नावावरून हे नाव पडलेलं आहे. तर भौगोलिकदृष्ट्या जर आपण पाहिलं तर या साईडला म्हणजेच पश्चिम साईडला मुंबईचा भाग येतो आणि पूर्वेच्या साईडला जर पाहिलं आपण तर पुण्याचा भाग येतो. ज्या पद्धतीने महाराष्ट्रामधला सगळ्यात मोठा बोगदा जो होतोय आत्ता, तो बोगदा आहे लोणावळ्याचा. तो लोणावळ्याचा जवळजवळ हा 16 किलोमीटरचा अखंड बोगदा आहे. तो बोगदा पण या डोंगर रांगांच्या खालनच पलीकडे बायपास होतो. ज्यावेळेस हे धुकं नसतं तर त्यावेळेस तो आपल्याला पाहायला पण मिळतो. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दाखवेलच. आणि या शिखराची किंवा या टोकाची जर उंची आपण पाहिली तर उंची 3200 फूट उंची आहे समुद्र सपाटीपासून. त्याचबरोबर हा आपण ट्रेक पावसाळ्यात जर असेल तर लहान मुलांना आणू नये, पण इतर वेळेस हा काय असा रिस्की नाही आहे, तर त्यामुळे तुम्ही इथं येऊ शकता. त्यामुळे खूप सुंदर ट्रेक आहे, प्रत्येकाने आवर्जून करावा हा. आणि इथं येऊन म्हणजे बसलं ना असं शांत वाटतंय की खालनं थोड्याफार गाड्यांचा आवाज येतोय, पण खूप सुंदर व्ह्यू आहे इथून. तर इथं येऊन बसावं, आपलं थोडासा वेळ घालावा, वेळ थोडा स्पेंड करावा. महादेवाचं टेम्पल आहे, ते महादेवाचं टेम्पलमध्ये दर्शन घ्यावं. आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर या ट्रेकसाठी आपण गाडी लावल्यापासून 35 ते 40 मिनिटांमध्ये आपण पोचतो. नॉनस्टॉप जरा तो वरती पोचतो. मग 1 तास हार्डली धरून चाला तुम्ही. तर खूप सुंदर ट्रेक आहे हा. आणि जर हा माझा तुम्हाला चॅनल आवडत असेल तर आवर्जून लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद. त्याचबरोबर हे मंदिर दाखवतो मी तुम्हाला आतमध्ये. छोटीशी पिंड आहे, तुळस आहे, वृंदावन, आणि हे शंकर महादेवांची पिंड आहेत. तर आता एक गावातला मुलगा होता, तो आलेला होता, तर त्यांनी इथं पूजा केलेली आहे. तो ही पूजा करून बाहेर गेलेला आहे.
आणि आपण जर पाहिलं, आम्ही हे धुकं जाण्याची वाट पाहतोय, पण खूप धुकं आहे, काही दिसत नाही. या साईडला नवीन ब्रिजचं जे काम चाललेलं आहे तर तो ब्रिज इथून दिसतो. <coughs> मंदिर इथं आहे. आणि या साईडला जर आपण पाहिलं तर इथं आपल्याला हे रॉड ठोकलेले दिसतात आहे. तर हे रॉक क्लाइम्बिंगसाठी असते. तर इथं रॉक क्लाइम्बिंग पण करतात. या साईडने खाली उतरायचं किंवा या साईडने वरती चढायचं. आणि जो व्ह्यू पॉईंट आहे तो ह्या दुकानमध्ये दिसतोय, ब्लर ब्लर दिसतोय तुम्हाला या शेपमध्ये आहे बघा, इथून अशा शेपमध्ये. तर तिथं Duke's Nose व्ह्यू पॉईंट पण येतो. थोडासा क्लिअर व्हायला लागलेला आहे तो आता.
आरामात आरामात.
हा पॉईंट आहे, सगळं धुकं आहे खाली आणि हा पूर्ण डोंगर.
स्टार्ट.
भारी मस्त आहे वातावरण. आला पाऊस.
तिथपर्यंत होते बघा ते.
हे दिसलं का?
हे मला वाटतं रॅपलिंग करतात ते.
काय इथून तिथं ना कसं असू शकतं, या पॉईंट पासून त्या पॉईंट पर्यंत आपली इथं पण चांगला पॉईंट आहे.
हा
आपण व्ह्यू साठी चांगला पॉईंट आहे. खाली गाड्यांचा आवाज येतो.
झाला व्हिडिओ.
खाली उतरताना पण खूप सुंदर व्ह्यू आहे. हा एक रोड आहे, हा एक रोड आहे. या रोडने जाऊयात आपण.
आपण खाली आलोय ऑलमोस्ट.
आता ना आम्हाला हा स्पॉट दिसला नव्हता कारण धुकंच तेवढं होतं. आता धुकं कमी झालेलं आहे. तर इथं लिहिलेलं आहे इंद्रायणी नदी उगमस्थान नागफणी कुरवडे.
काहीतरी आहे इथं.
तर इथं आपण जी इंद्रायणीचं उगमस्थान आहे इंद्रायणी नदीचं, ते इथं आहे. हे आहे इंद्रायणी नदीचं उगमस्थान. नशिबाने आम्ही की इंद्रायणी नदीचं उगमस्थान पण आम्हाला इथं पाहायला मिळालेलं आहे. अनवॉन्टेड आहे, ते आम्हाला वाटलं नव्हतं की इंद्रायणी नदीचं इथं पाहायला मिळेल म्हणून. खाली येताना आपल्याला इथे इंद्रायणी नदीचं उगमस्थान दिसतंय, पण वरती जाताना हे दिसलं नव्हतं आम्हाला. शेजारून गेलतो आम्ही, पण धुकं एवढं होतं की आम्हाला समजलं नव्हतं.
इंद्रायणी नदीचा इतिहास पण खूप जुना आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पुण्यामध्ये इंद्रायणी नदी वाहत वाहत जाते, तर त्याचं उगमस्थान इथं आहे. ते थोडंसं डेव्हलपमेंट चाललेलं आहे याचं, पण आत्ता याला पाणी आहे. इथं पार्किंग आहे, तर सगळं क्लिअर झालेलं आहे आता. आणि आता आपण इथून आपली बुलेट घेऊन चाललेलो आहे. आणि ट्रेकिंगचा एक ग्रुप आलेला आहे. या साईडला हॉर्स रायडिंग पण आहे. हे हॉर्सचा तबेला आहे. इथं आपण हेल्मेट ठेवले होते. इथून आपण पुढे जाणार आहे आता.